नमस्कार मंडळी, marathi mulgi deepali या चॅनलमध्ये मी दीपाली आपणा सर्वांचे स्वागत करते. जसं की आपणा सर्वांना माहिती आहे की आषाढी वारीला सुरुवात झालेली असून अनेक ठिकाणच्या पालख्या पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ झालेल्या आहेत. तर यंदाच्या वर्षी जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पालखी प्रस्थान सोहळ्यासाठी पालखीसाठी नवीन छत्री तयार करण्यात आलेली आहे. त्याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. श्री संत तुकाराम महाराजांच्या तीनशे एकोणचाळीसाव्या पालखी सोहळ्यासाठी संस्थानाच्या वतीने नवीन छत्री बनवण्यात आलेल्या आहेत. असे सांगण्यात आलेले आहे की संस्थानासाठी ही छत्री पुण्यातील भवानी पेठ येथील विठ्ठल मंदिराचे जे सेवेकरी आहेत राजेश भुजबळ व त्यांच्या मित्रमंडळांनी चेन्नई येथून तुकोबारायांच्या पालखीवर सावली धरण्यासाठी खास या छत्र्या तयार करून आणलेल्या आहेत. ही छत्री संत तुकाराम महाराजांच्या चरणी अर्पण करण्यासाठी चेन्नई येथील विशेष कारागिरांकडून तयार करून घेतलेली आहे. खास छत्री तयार करण्यासाठी वेल्वेटचे कापड वापरण्यात आलेले आहे. या छत्रीवरती हाताच्या साहाय्याने संपूर्ण कारागिरी केलेली आहे. त्यामुळे यंदा या पालखी सोहळ्यात ही छत्री लक्षवेधी ठरणार आहे. अतिशय सुंदर असे कलर त्यांनी वापरलेले आहेत आणि एकदम कलरफुल अशी ही छत्री तयार करण्यात आलेली आहे. ही छत्री रंगीत आणि आगळी वेगळी सुरेख पद्धतीने तयार करण्यात आलेली असून अब्दागिरी, गरुड टक्के, रेशमी ध्वज, पताका याच्या समवेत भाविकांचे लक्ष वेधून घेणारी आहे. वेल्वेटचे कापड वापरून यावरती वेगवेगळ्या डिझाईन आणि वेगवेगळे आकार तयार करण्यात आलेले आहेत. या छत्रीचे वैशिष्ट्य म्हणजे या छत्रीवरती शंख, चक्र, तिलक, गरुड, हनुमान यांचे चित्र हातकामाने केलेले आहेत. इतर भागामध्ये सुरेख नक्षीकाम करण्यात आलेले आहे. छत्रीसाठी ज्या लागणाऱ्या काड्या असतात आतमधल्या, त्या नैसर्गिक बांबूच्या चिमट्यांपासून तयार करण्यात आलेल्या आहेत. लोखंडी तारा बसविलेल्या नाहीत. याच्या ज्या काड्या आहेत त्या नैसर्गिक बांबूपासून तयार करण्यात आलेल्या आहेत आणि आपण या फोटोमध्ये पाहू शकतो या छत्रीवरती अतिशय सुंदर असे नक्षीकाम करण्यात आलेले आहे. ही छत्री पकडण्यासाठी आठ फूट उंचीचे लोखंडी भक्कम पाईपाचा वापर करण्यात आलेला आहे आणि ही छत्री आणखीन सुंदर दिसावी यासाठी यावरती छत्रीच्या वरती पिवळा कळस बसवण्यात आलेला आहे. तर जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्यासाठी यंदाच्या वर्षी नवीन छत्री तयार करण्यात आलेली आहे. चेन्नईवरून खास तयार करून घेण्यात आलेली आहे. त्यामध्ये वेल्वेटचे कापड यूज केलेले आहे आणि त्यावरती हाताने गरुड, तिलक असे वेगवेगळे नक्षीकाम करण्यात आलेले आहे. तर जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पालखी प्रस्थान सोहळा आज संपन्न झालेला आहे आणि पालखीमध्ये या ज्या कलरफुल छत्री आहेत त्या सर्वात जास्त वारकऱ्यांचेच नाही तर सर्वांचेच लक्ष वेधून घेत आहेत. तर जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पालखीच्या प्रवासाला सुरुवात झालेली आहे आणि आपल्याला जर संत तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्याचे वेळापत्रक हवे असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये तुमच्यासाठी ती लिंक पण शेअर करेल. तर आजचा हा व्हिडिओ आपणा सर्वांना कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. रामकृष्ण हरी माऊली.